Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहत आहे Jath twenty four news. Jath नगर परिषद हद्दीतील नवीन प्रभाग क्रमांक आठमधील दोन महिन्यापूर्वी केलेल्या श्री खंडोबा मंदिर ते प्रदीप कराडकर घर या रस्त्याच्या दुरुस्तीस जबाबदार असणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची परिसरातील रहिवाशांची मागणी. कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा. याबाबत सविस्तर माहिती अशी की जत नगर परिषदेने येथील जुना प्रभाग क्रमांक सात व नवीन प्रभाग क्रमांक आठमधील जत सांगली मार्गावरील श्री खंडोबा मंदिर ते श्री प्रदीप कराडकर घर इथपर्यंतच्या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरणाचे काम पूर्ण केले होते. सदर रस्त्याचे काम ज्या ठेकेदाराने हाती घेतले होते त्या ठेकेदाराने हे काम अत्यंत निकृष्ट असे केल्याने दोन महिन्याच्या आतच या रस्त्याचा ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असल्याचे या ठिकाणी रस्त्यात भराव कमी पडल्याने रस्ता मोठ्या प्रमाणात खचल्याचे दिसून येत आहे. या रस्त्यासाठी संबंधित ठेकेदार यांनी ज्या प्रमाणात मुरुम व खडी वापरला पाहिजे होते ते वापरले नाही. तसेच रस्ता तयार करीत असताना रस्ता कामात रोलिंग करतानाही ते व्यवस्थित केले नाही. रस्त्यावर पुरेशा प्रमाणात पाण्याचा वापर केला नाही. त्यामुळे हा मुरुमीकरण, खडीकरण व डांबरीकरण केलेला रस्ता दोन महिन्याच्या आतच खराब झाल्याने या परिसरातील रहिवाशाकडून ठेकेदाराविषयी संताप व्यक्त करण्यात येत आहे. वास्तविक पाहता संबंधित कामाच्या ठेकेदाराने हे काम सुरू करण्यापूर्वी नियमाप्रमाणे या कामाचे स्वरूपात स्वरूप दर्शवणारा माहिती फलक लावणे आवश्यक असतानाही त्याने हा फलक का लावला नाही हे समजत नाही. त्याचप्रमाणे या रस्त्याचे काम सुरू करण्यापूर्वी संबंधित ठेकेदार यांनी रस्त्याचे खोदकाम न करताच आहे त्या पूर्वीच्याच रस्त्यावर खडीकरण व माती टाकून हे काम घाईगडबडीने केल्याने या रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. या रस्त्यावर डांबरीकरणाचे काम पाहायला गेले असता अत्यंत कमी प्रमाणात खडी व डांबर वापरल्याने आत्ताच हा रस्ता ठिकठिकाणी खचला आहे. या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडून तो अप अपघाताला आमंत्रण देत आहे. या रस्त्याचे काम करीत असताना या रस्त्याखालून एक ओढा वाहतो, याचेही भान संबंधित ठेकेदार यांनी न ठेवता रस्त्यावर छोटा पूल बांधणे आवश्यक असताना त्याने रस्त्यावर सिमेंट पाईप घालून रस्त्याचे काम पार पाडले आहे. ज्या ठिकाणी वळणाचा भाग आहे त्या ठिकाणी तर रस्ता पूर्णपणे खचल्याने वाहनचालकांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. हाच रस्ता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराकडे जात असल्याने या रस्त्यावरून श्री स्वामी समर्थ दर्शन घेण्यासाठी शेकडो भाविक भक्त विविध ठिकाणाहून येत असतात. त्यामुळे स्वामी समर्थ भक्तातून या रस्त्याच्या कामाबाबत नाराजी दिसून येत आहे. निकृष्ट व हलक्या दर्जाचे काम करणारा ठेकेदार अशी ख्याती असलेल्या या ठेकेदाराकडूनच केवळ टक्केवारीच्या नावाखाली हे निकृष्ट व दर्जाहीन काम झाल्याने येथील रहिवाशांना पूर्वीचाच रस्ता बरा होता असे म्हणावे लागत आहे. श्री खंडोबा मंदिर ते प्रदीप कराडकर घर इथपर्यंत झालेल्या रस्त्याचे खडीकरण व डांबरी डांबरीकरणाचे काम हे नियमबाह्य तसेच निकृष्ट व दर्जाहीन असे केल्याने संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी या परिसरातील रहिवाशाकडून होत आहे.